वंदे Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. माजी खासदार विकास महात्मे यांचा नांदूर मध्यमेश्वर होळकरवाडा पाहणी दौरा. होळकरवाडा जतन संवर्धन व संरक्षण व्हावे यासाठी मुख्यमंत्री यांच्याशी बोलणार विकास महात्मे. नांदूर मध्यमेश्वर येथे होळकरवाडा पाडल्यासंदर्भाच्या बातम्या काही दिवसांपूर्वी प्रसार माध्यमातून आल्यात. त्याचप्रमाणे सदर वाड्याच्या भिंती पाडण्याचा प्रकारही घडलेला आहे आणि या सर्वांमध्ये मोठी राजकीय ताकद असून या संदर्भात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव सोहळा समिती नाशिक समितीचे संस्थापक अध्यक्ष समाधान बागल व समितीच्या मार्फत व ग्रामस्थांच्या वतीने आक्रमक भूमिका घेण्यात आली होती. संपूर्ण ग्रामस्थांच्या मते हे अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेल्या वाड्यातील मंदिर गावासाठी कायमस्वरूपी खुले असावे व हे मंदिर गावासाठी असावे असे आवाहन करण्यात आले. तर पद्मश्री माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे यांनी सदर मंदिर हे गावासाठी असावं, त्याचप्रमाणे अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेली वस्तूची जपणूक व्हावी, वाड्याचं संवर्धन व्हावं व संवर्धनासोबतच मातोश्री अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक व्हावे. तसेच अहिल्यादेवी होळकर यांनी ज्या ज्या वस्तू या ठिकाणी उभ्या केल्या त्या सर्व वस्तू या जपल्या जाव्यात. तसेच अहिल्यादेवींचे पूर्णाकृती भव्य स्मारक व्हावे व परिसरात अहिल्या सृष्टीची निर्मिती व्हावी अशी स्पष्ट भूमिका विकास महात्मेंनी मांडली. अहिल्यादेवी होळकर यांचं काम हे अद्वितीय आहे. अहिल्यादेवींच्या कार्याची कोणी तुलना करू शकत नाही. मातोश्री अहिल्यादेवी होळकर यांनी केलेलं कार्य हे जगविख्यात असून त्यांचा खाजगीचा वाडा हा अहिल्यादेवींच्या मंदिरापेक्षा कमी नाही आणि अशा वाड्याची जर तोडफोड होत असेल तर ही गोष्ट अक्षम्य आहे आणि म्हणून या संदर्भात पर्यटन विभाग व मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून प्रत्यक्ष मार्ग काढण्यावर भर देणार असल्याचे महात्मे यांनी सांगितलंय. नांदूर मध्यमेश्वर येथील अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेली मंदिरं व वाडा यासाठी भरून निधीची तरतूद करण्यासंदर्भात ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्यासंदर्भात त्यांनी सांगितलंय. त्याचप्रमाणे पर्यटन विभागामार्फत मंजूर असलेला निधी हा तसाच राहून आणखी निधी त्यासाठी मंजूर होण्यासंदर्भात चर्चा करणार असल्याचं सांगितलं. तसेच बीजेपीचे प्रभारी व राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या दोन्ही जागी या संदर्भात चर्चा करून योग्य तो मार्ग काढून हा प्रश्न मार्गी लावणार असल्याचे माजी खासदार विकास महात्मे यांनी सांगितले. याप्रसंगी मनमाड माजी नगराध्यक्ष गणेश धात्रक, समाधान बागल, शरद शिंदे, भाऊसाहेब भवर, मुकुंदराज होळकर, गोरख कांदळकर, सणी फसाटे, नवनाथ सोनवणे, ईश्वर माळी, बंडू कुवर, दीपक सुडके, संतोष पोमनार, भाऊसाहेब ओहोळ, तुषार चिंचोले, मोरेसर, वाळूबा जाधव, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावकरी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा. वंदे Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.